नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातले टोमॅटोचे भाव चांगले सुधारायला लागलेले आहेत आणि सुधारले सुद्धा आहेत. आपण सुरुवात करणार आहे कोल्हापूर बाजार समितीपासून. स्क्रीनवर दावलेले हे 1 क्विंटलचे भाव आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. आवक झाली 314 क्विंटलची, कमीत कमी 10 रुपये आणि जास्तीत जास्त 23 रुपये प्रति किलो. म्हणजे कोल्हापूरमध्येच 5 रुपयांनी टोमॅटोच्या दरात चांगली सुधारणा झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी, आवक आहे 571 क्विंटलची, कमीत कमी 9 रुपये आणि जास्तीत जास्त 14 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 115 क्विंटलची, कमीत कमी दर 8 रुपये आणि जास्तीत जास्त 13 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे पाटण, आवक 10 क्विंटलची होती, कमीत कमी 15 आणि जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे श्रीरामपूर, आवक झाली 39 क्विंटलची, कमीत कमी दर होता 4 रुपये आणि जास्तीत जास्त 12 रुपये प्रति किलो. साताऱ्याची आवक होती कमीत कमी 42 क्विंटलची होती आणि कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त 8 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती पंढरपूरमध्ये बरीच आवक घटलेली आहे आणि भावसुद्धा वाढलेले आहेत. कमीत कमी 4 रुपये, जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलो. अमरावतीमध्ये 120 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 12 आणि जास्तीत जास्त 14 रुपये प्रति किलो. पुण्यामध्ये सुद्धा आज आवकेत मोठी घट होती आणि कमीत कमी आवक होती 1473 क्विंटलची, कमीत कमी दर होता 6 रुपये आणि जास्तीत जास्त 15 रुपये प्रति किलो. कालचे भाव म्हणले तर जास्तीत जास्त 12 रुपये होते पुण्यामध्ये, आज हे 15 झालेले आहेत, इथे सुद्धा वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी, आवक आहे 12 क्विंटलची, कमीत कमी 7, जास्तीत जास्त 13 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी, आवक आहे 9 क्विंटलची होती, कमीत कमी दर 15 आणि जास्तीत जास्त 17 रुपये प्रति किलो. म्हणजे पुणे पिंपरी मार्केटमध्ये सुद्धा चांगले भाव वाढले आहेत. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी, आवक आहे 437 क्विंटलची, कमीत कमी 6 आणि जास्तीत जास्त 10 रुपये प्रति किलो. नागपूरमध्ये आवक होती 700 क्विंटलची, नागपूरमध्ये सुद्धा चांगले भाव आलेले आहेत. कालच्या तुलनेत म्हणले तर 15 रुपये भाव होते नागपूरमध्ये आणि आज जास्तीत जास्त कमीत कमी दर 17 रुपये आहे आणि जास्तीत जास्त 25 रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. आणि पुढील बाजार समिती आहे पेन, आवक आहे 312 क्विंटलची, कमीत कमी दर 20 रुपये आणि जास्तीत जास्त 22 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती वाई 11, आवक आहे 80 क्विंटलची, कमीत कमी 5, जास्तीत जास्त 11 रुपये प्रति किलो. मंगळवेढ्यामध्ये सुद्धा आवकेत मोठी घट झालेली आहे आणि आवक होती 125 क्विंटलची, कमीत कमी दर होता 3 रुपये आणि जास्तीत जास्त 18 रुपये प्रति किलो. मंगळवेढ्यामध्ये कालचे भाव म्हणले तर 15 रुपये किलो होते, हे आज इथे सुद्धा 3 रुपयांनी सुधारणा झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे कामठी, आवक आहे 31च क्विंटलची फक्त आणि कमीत कमी दर 15 आहे आणि जास्तीत जास्त 25 रुपये प्रति किलोमध्ये. कामठीमध्ये सुद्धा 5 रुपयांनी सुधारणा झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे पनवेल, आवक आहे 628 क्विंटलची, कमीत कमी 14, जास्तीत जास्त 15 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आहे 230 क्विंटलची, कमीत कमी दर 3, जास्तीत जास्त 16 रुपये प्रति किलो. सोलापूरमध्ये सुद्धा 2-3 रुपयांनी सुधारणा आहे. जळगावमध्ये 84 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 7, जास्तीत जास्त 12. नागपूरमध्ये 700 क्विंटलची आवक आहे, कमीत कमी 15 आणि जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलो. कराडमध्ये आवक आहे 87 क्विंटलची, कमीत कमी दर 8, जास्तीत जास्त 12 रुपये. आपला टोमॅटोचे बाजारभाव चढ उतार किंवा कमी जास्त बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.